अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी खर तर भावंड ही अगदी लहानपणापासून सोबत असलेली आणि एकमेकांना आधार देणारी म्हणून कायमच जवळचे असतात वय कोणतंही असो भाव किंवा बहिणी आपलं सिक्रेट जपणारे आई वडिलांसमोर आपली बाजू घेणारे इथं पासून ते अगदी छोट्या मोठ्या गोष्टीवरून वाद घालणारी व्यक्ती असं अगदी टोकाचं नातं पाहायला मिळतं मात्र याच नात्याला धक्का देणारं कृत्य नालासोपऱ्यामध्ये घडलं येथील एका अल्पवयीन मुलानं आपल्या बहिणीचा जीव घेतलाय आरोपी हा अवघ्या तेरा वर्षाचा असून मुलगी आहे सर्व नातेवाईक मामे बहिणीचेच लाड करतात ही गोष्ट सहन न झाल्यामुळे तेरा वर्षीय मुलानं आपल्या पाच वर्षीय मामे बहिणीची हत्या केल्याची घटना समोर आल्यानं सर्वांनाच मोठा धक्का बसलाय सदर घटना नालासोपऱ्यातील श्री रामनगर परिसरात घडली या अल्पवयीन मुलानं आपल्या मामे बहिणीला गोड बोलून घराजवळून डोंगरावर नेलं तेथे त्याने तिचा गळा उळून व डोक्यात दगड घालून हत्या केली मुलगी घरातून गायब झाल्यानं घरातील चिंतेत पडले मात्र बहिणीला जीव मारल्यानंतर घरी या घरच्यांना काहीच सांगितलं नाही मुलाच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात धाव घेत मुलगी बेपत्ता तक्रार नोंदवली पोलिसांनी मध्यरात्री डोंगर परिसराचा तपास केला असता त्यांना मुलीचा मृतदेह आढळून आला मात्र या चिमुकलीची कोण्याने कशासाठी हत्या के केली असेल याबद्दलचा काही पुरावा सापडत नव्हता अखेरी चिमुकली शेवटच्या आरोपी सोबत दिसून आल्यानं पोलिसांनी या अल्पोवीन मुलाची कसून चौकशी केली पोलिसांना दिलेला दम सतत विचारण्यात आलेल्या प्रश्नांसमोर या मुलाचा संयम सुटला आणि त्यानं स्वतःची हत्या केल्याची स्वतः तिची हत्या केल्याची कबुली दिली आरोपी मुलगा अल्पवीन असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय अशी माहिती पोलीस निरीक्षक दिलीप राख यांनी दिली या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली बेधडा निर्भीड बिंधास मांडणी